कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड व गजापूर वरील मुस्लिम बांधवांना पोलीस संरक्षण देऊन त्यांचा समाज विघातक प्रवृत्तीपासून बचाव करावा. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथील अतिक्रमण संबंधी वाद सुरू आहे. पोलीस प्रशासन आणि आंदोलक यांच्यात याबाबत चर्चा आहे. अनेक वेळा आंदोलक विशाळगडावर येऊन शांततेत सुव्यवस्थेचा भंग करत असतात. तिथं अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतपत मुस्लिम समाजातील मुजावर म्हणजे दर्ग्याची सेवा करणारे मंडळी भीतीच्या छायेत वावरत असतात. रविवारी झालेल्या घटनेत काही विघातक तरुणांनी दगडफेक करून तलवारी नाचवून दहशत निर्माण केली. तसेच मुजावर लोकांना मारहाण केली. त्यात एका पोलीस कॉन्स्टेबलही जखमी झाल्याची माहिती आहे. विशाळगडावरील अतिक्रमणासंबंधी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून हा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे तिथं जाऊन दहशत निर्माण करून तसेच या मस्जिदची तोडफोड करून समाजात वातावरण तापवून दंगल घडवण्याचा उद्देश या समाजकंटकांचा होता. पोलिसांनी त्याला वेळीच आवर घालायला हवा. तेथे स्थानिक लोकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे, धार्मिक स्थळाची तोडफोड करून व्हिडिओ व्हायरल करून यूपी बिहारपेक्षा खराब स्थिती निर्माण केली जात आहे. हे महाराष्ट्राला बदनाम करणारे व बेकायदेशीर आहे. वास्तविक शांततेत आंदोलन करायला हरकत नाही, मात्र प्रक्षोभक वक्तव्य करणे, लोकांना मारहाण करणे, दर्ग्याची हानी होईल अशा पद्धतीने कृत्य करणे हे बेकायदेशीर आहे. त्याचा त्रास पोलीस प्रशासनाला तसेच स्थानिक नागरिकांनाही आहे. गडावरील निरपराध लोकांना संरक्षण देणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण जिल्हा पोलीस प्रशासनाला तातडीने कडक सूचना देऊन स्थानिक लोकांचे संरक्षण करावे व त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळवून द्यावी ही विनंती.